आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं शहरात कायदा सुव्यवस्था ठेवण्याची मोठी जबाबदारी पोलिसांवर असून नागरिकांनी निर्भयपणे राहण्याच्या दृष्टीनं नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशानुसार परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे यांच्या मार्गदर्शनाखाली नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस अधिकारी, CISF जवान, SRPF अंमलदार आदींसह सदर रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते.
सांगाल, या ठिकाणी रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात पोलीस संख्या आहे.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने नौपाडा पोलीस स्टेशन हद्दीत आम्ही रूट मार्चचं आयोजन केलं आहे. त्याच्यामध्ये स्थानिक पोलीस तसेच CISF आणि SRPF यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. ज्या लोकसभा निवडणूक आहे निर्भीडपणे आणि निपक्षपातीपणे पार पडाव्यात यासाठी पोलीस विभाग सज्ज आहे.